माळशिरस येथील बसस्थानकाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे नागरिकातून चर्चा. माळशिरस येथील बसस्थानकातील कंपाऊंड व टेरेस लिकेजचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे दिसून येत असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. माळशिरस बसस्थानकाचे काम चालू आहे. यावेळी कंपाऊंडवर वॉल व टेरेस लिकेज व फरशी बसवणे या ठिकाणचे काम चालू असून ते काम निकृष्ट दर्जाचे असल्याची माहिती माळशिरस नागरिकातून होत आहे. यामुळे माळशिरस नागरिकातून एकच चर्चा होत आहे की या कामाची चौकशी करून वीट असो वा सिमेंट याची सखोल चौकशी करून पुढील झालेल्या कामाचे बिल काढण्या अगोदर कॉन्ट्रॅक्टर व संबंधित अधिकारी यांच्या समक्ष पाहणी करून बिल काढण्याची मागणी माळशिरस येथील ग्रामस्थांनी केली आहे.
सामान काढल्या तुकडा. आता आता कशाला काढल्या तुकडं? लावा की तुकडं. असलं घेता एक तुमचं तुकडं फुटलेलं आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.